ओबीसीचे स्वयंघोषित नेते लक्ष्मण हाके यांनी काल परवा ओबीसीचे सर्वासर्वे या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये गेले 3-4 दशकापासून ओबीसींसाठी वाहून स्वतःला काम करणारे आदरणीय भुजबळ साहेब यांच्यावरती जे खाल्ल्या स्तराला जाऊन त्यांनी जे भाषा वापरली किंवा ओबीसी समाजामध्ये जाती जातीमध्ये फूट पाडण्याचं वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा मी ओबीसी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांचा निषेध करतो. खऱ्या अर्थानं लक्ष्मण हाके यांनी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लढवायला पाहिजे. त्यांची अवस्था अशी झालेली आहे की उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग, त्यांच्याकडून दुसरी काही अपेक्षाही करू शकत नाही. कारण जे प्रेसमध्ये स्वतःला कॅबिनेट पद मागतात अशा व्यक्तींकडून काही अपेक्षा करणं चुकीचे आहे. आणि खऱ्या अर्थानं ओबीसीची कामं या पृथ्वीवरती 10 जन्म जरी घेतले तरी संपणार नाही आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे ओबीसीचं प्रामाणिक काम करेल त्याच्या पाठीमागं जात धर्म सर्व सोडून ओबीसीतील सर्व बांधव त्याच्या पाठीमागं नक्कीच उभा राहतील. येणाऱ्या काळात हा हाकेंनी धडा घ्यावा की आपण काम करत केल्यानंतर ओबीसी बांधव आपल्या नक्कीच पाठीमागं उभा राहतील. धन्यवाद.